या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत hotel Vrindavan family restaurant pure veg. आमच्याकडे महाराष्ट्रीयन, पंजाबी, जैन फूड, चायनीज व इतर सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध. पार्सल सुविधा देखील उपलब्ध. फॅमिलीसाठी येवला शहरात कुठेही पिकअप ड्रॉपची सुविधा. बर्थडे, कॉन्फरन्स, शुभकार्य समारंभासाठी हॉल उपलब्ध. आमचा पत्ता हॉटेल वृंदावन फॅमिली रेस्टॉरंट, संतोषी माता मंदिर शेजारी, मनमाड रोड, येवला, ब्याण्णव सव्वीस अठ्ठ्याऐंशी छत्तीस सदोतीस. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहणार आहोत आपण सिन्नर येथून. सिन्नर येथे बिबट्याच्या हल्ल्यात ठार झालेल्या चिमुरड्याच्या नातेवाईकांनी ग्रामस्थांसह खडांगळी चौफुलीवर रास्ता रोको आंदोलन सुरू केले आहे. काल सायंकाळच्या सुमारास देवपूर निमगाव येथे दीड वर्षाचा गोलू शिंगाडे या बालकाला बिबट्याने घरासमोरून उचलून नेत आपले भक्ष्य केले होते. या आठ दिवस आधीच एका बालकाचा देखील बिबट्याने असाच घात केला होता. दरम्यान बिबट्याचा बंदोबस्त करा, अन्यथा आणखी आंदोलन तीव्र करण्यात येईल असा इशारा आंदोलकांनी दिला. सुमारे एक तास हे आंदोलन सुरू होते. या ठिकाणी पोलीस व वन विभागाचे कर्मचारी दाखल झाल्यानंतर त्यांनी आंदोलकांची समजूत घातली. यावेळी वन विभागातर्फे शंभर जणांचं शोध पथक, दोन श्वान पथक, थर्मल स्कॅनद्वारे बिबट्याचा शोध घेणार येणार असून पिंजऱ्यांची संख्या वाढवण्यात येण्याचं आश्वासन मिळाल्यानंतर आंदो आंदोलन मागे घेण्यात आले. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, सिन्नर.
घटना घडली का तर त्या बिबट्याचे पिल्ल आमच्या वस्तीजवळ आहे.
मला एकच रिक्वेस्ट करायची आहे का याच्यापासून शासनाला फायदा काय? याच्यापासून शासनाला फायदा काय? शेतकऱ्याचं जीवन काय?
सागर कोकाटे, खडांगळी गावचा उपसरपंच. आमच्या परिसरामध्ये आठ दिवसापासून बिबट्याने आज खूप धुमाकूळ घातलेला आहे. आज आमच्या गावामध्ये चौथी घटना घडलेली आहे. त्याच्यामध्ये दोन जण, दोन बालक मृत्युमुखी पडलेले आहे आणि दोघांचा जीव वाचलेला आहे. हे सरकारचा वन विभाग काही एक निषेध व्यक्त करतो. त्यांची पूर्ण रेस्क्यू टीम आलेली आहे, पण तरी आठ दिवसापासून सात आठ पिंजरे लावलेले आहे, तरी पण एकाही पिंजऱ्यामध्ये अजून एकही बिबट्या सापडलेला नाहीये. आज आम्ही खडांगळी गावामध्ये रास्ता रोको केलेला आहे, तरी सगळे सर्व घटना या दिवसा झालेल्या आहे. तरी आमचा रास्ता रोको आज चालू आहे. तरी वन विभागाने लवकरात लवकर पूर्ण रेस्क्यू टीम इथं आणून आमचे बिबटे जेर बंद करावे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला.